आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
विद्रोही साहित्य मंचच्या वतीने आयोजित आजच्या या एकदिवसीय विद्रोही साहित्य संमेलनात मी स्नेहल आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना सस्नेह जय भीम. सर्व सन्माननीय मान्यवरांचं मंचावर आगमन झालेलं आहे. यानंतर आपण संविधान प्रास्ताविकेचं वाचन करणार आहोत. तर मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना आणि सभागृहात उपस्थित सर्वांना विनंती करते की त्यांनी कृपया आपल्या जागेवर उभं राहावं. मी प्रास्ताविकेचं वाचन करते आहे, माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. मनापासून धन्यवाद. सर्वांना नम्र विनंती की कृपया आपलं स्थान ग्रहण करावं. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.